नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, मागील भागामध्ये आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील सोपाक आणि सुप्पिय या अस्पृश्यांना धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन केले. त्याचप्रमाणे आजच्या भागामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग सहावा कनिष्ठ आणि सामान्य जनाची धम्मदीक्षा यामधील सुमंगल आणि हीन जातीतील लोकांना धम्मदीक्षा आणि महारोगी सुप्रबुद्धाची धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. 4. सुमंगल इत्यादी हीन जातीतील लोकांना धम्मदीक्षा. सुमंगल हा श्रावस्तीचा एक शेतकरी होता. वेळा, नागर आणि कुदळ यांच्या सहाय्याने शेतात काम करून तो आपली उपजीविका करीत असे. छन्न हा कपिलवस्तूचा रहिवासी असून शुद्धोधनाच्या घरातील एक नोकर होता. छन्नीय हा राजगृहाचा रहिवासी असून एक कुंभार होता. कप्पत कोर हा श्रावस्तीचा रहिवासी होता. फाटक्या चिंध्या घालून हातात थाळी घेऊन तांदळाच्या दाण्याची भीक मागत इकडे तिकडे फिरणे हा एकच जगण्याचा मार्ग त्याला माहीत होता. म्हणूनच तो कप्पतकोर चिंध्या आणि तांदूळ या नावाने ओळखला जाऊ लागला. मोठा झाल्यावर गवत विकून तो आपली उपजीविका करीत असे. या सर्वांनी भगवान बुद्धाकडे भिक्खू होण्याची आणि त्यांच्या संघात सामील होण्याची अनुज्ञा मागितली. भगवान बुद्धांनी अवमान न करता आणि त्यांच्या हीन जातीतील जन्म किंवा त्यांची पूर्वीची स्थिती यांची पर्वा न करता त्यांना आपल्या संघात घेतले. 5. महारोगी सुप्रबुद्धाची धम्मदीक्षा. एकदा भगवंत राजगृहाजवळील वेळुवनात जिथे खारींना दाणे चारले जात असत त्या ठिकाणी राहत होते. त्या सुमारास राजगृहात सुप्रबुद्ध नावाचा एक दीन, दुःखी आणि दरिद्र असा महारोगी राहत होता. त्यावेळी एका मोठ्या जनसमुदायात बसून भगवंत धम्माचा उपदेश करीत होते. महारोगी सुप्रबुद्धाने तो जनसमुदाय दुरूनच पाहिला आणि तो विचार करू लागला. त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला अन्नाची, ते बरे असो की वाईट असो, भिक्षा वाढली जात आहे हे निसंशय समजा. मी पलीकडच्या जमावाकडे गेलो तर मला देखील थोडेसे बरे वाईट अन्न खावायला मिळेल. म्हणून महारोगी सुप्रबुद्ध त्या जमावाजवळ गेला आणि उपदेश करीत असलेल्या भगवंतांना त्याने त्या प्रचंड जनसमुदायात पाहिले. भगवंतांना पाहून त्याच्या मनात विचार आला, नाही, या ठिकाणी अन्नाची भिक्षा वाढली जात नाही. श्रवण गौतम या लोकांना आपल्या धम्माचा उपदेश करीत आहे. मी त्याचा उपदेश ऐकला तर काय हरकत आहे? म्हणून एका बाजूला बसून तो विचार करू लागला, मी देखील हा उपदेश ऐकेल. त्यासंबंध जनसमूहाचे विचार आपल्या विचारशक्तीने जाणणारे भगवंत स्वतःशीच म्हणाले, येथे उपस्थित असलेल्यापैकी सत्याचे आकलन करण्यास कोणी समर्थ असावा बरे.
नंतर त्या जनसमुदायात बसलेल्या सुप्रबुद्ध महारोग्याला त्यांनी पाहिले. त्याला पाहिल्याबरोबर त्यांनी जाणले की हाच सत्याचे ग्रहण करू शकेल. म्हणून महारोगी सुप्रबुद्धासाठी भगवंतांनी प्रवचन केले आणि त्यात दानशील आणि स्वर्ग या विषयावर उपदेश दिला. त्यांनी विषयवासनाचा क्षुद्रपणा आणि दुष्टपणा स्पष्ट सांगितला आणि वासनापासून मुक्त होण्याचा लाभही दाखवून दिला. महारोगी सुप्रबुद्धाचे अंतःकरण मृदू, लवचिक, बंधमुक्त, प्रमुदित आणि श्रद्धापूर्ण झाल्याचे भगवंतांनी जेव्हा पाहिले तेव्हा त्यांनी त्याला बुद्धाचा सर्वश्रेष्ठ धम्म सांगितला. म्हणजेच दुःख दुःखाचे कारण, दुःख निरोधी आणि दुःख निरोधाचा मार्ग याचा उपदेश केला. निष्कलंक असे शुभ्र वस्त्र ज्याप्रमाणे कोणताही रंग धारण करण्यास तयार असते, त्याचप्रमाणे महारोगी सुप्रबुद्धाचा अंतःकरण तो त्या स्थळी बसला असताना ज्याला आरंभ आहे त्याला अंत असलाच पाहिजे या सत्याची शुद्ध आणि निष्कलंक जाणीव उत्पन्न झाली. महारोगी सुप्रबुद्धाने सत्य पाहिले, तो सत्याप्रत पोहोचला, त्याला सत्याचे ज्ञान झाले, तो निमग्न झाला, तो संदेहाच्या पलीकडे गेला, संदेहमुक्त झाला, त्याच्यामध्ये विश्वास उत्पन्न झाला आणि आणखी कशाचीही गरज नसल्यामुळे भगवंताचा उपदेश आत्मसात केल्यामुळे तो आपल्या जागेवरून उठला, त्यांच्या जवळ गेला आणि तिथे एका बाजूला बसला. याप्रमाणे बसल्यानंतर तो भगवंतांना म्हणाला, सर्वोत्तम हे भगवान सर्वोत्तम, ज्याप्रमाणे पतिताला वर उचलावे, लपलेल्याला शोधून काढावे, गांगरून गेलेला मार्ग दाखवावा आणि ज्यांना पाहण्याची इच्छा आहे त्यांना साकार पदार्थ पाहता येतील असे म्हणून अंधारात प्रकाश दाखवावा. ज्याप्रमाणे भगवंतांनी निरनिराळ्या पद्धतीने सत्याचे विवरण केले, मी भगवान, मी देखील बुद्ध आणि संघ यांना शरण आलो आहे. या क्षणापासून आयुष्याच्या आत्तापर्यंत आपला शरणागत उपासक म्हणून भगवंतांनी माझा स्वीकार करावा. नंतर भगवंताच्या पवित्र वाणीने चैतन्ययुक्त, सिद्ध आणि जागृत झालेल्या व समाधान पावलेल्या महारोगी सुप्रबुद्धाचे भगवंताच्या उपदेशाचे स्तुतीपूर्वक स्वागत करून त्याचे आभार मानले आणि आपल्या जागेवरून उठून भगवंतांना वंदन करून तो तेथून निघून गेला. दुर्दैवाची गोष्ट अशी की पुढे एका खोडाने महारोगी सुप्रबुद्धाला खाली पाडले आणि शिंगाने भोसकून ठार केले. मित्र, भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग 6वा कनिष्ठ आणि सामान्य जनाची धम्मदीक्षा यामधील सुमंगल आणि हीन जातीतील लोकांना धम्मदीक्षा आणि महारोगी सुप्रबुद्धाची धम्मदीक्षा याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम भाग 7वा स्त्रियांची धम्मदीक्षा यामधील महाप्रजापती गौतमी, यशोधरा आणि तिच्या मैत्रिणी यांना धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.